नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की काही दिवसावर येऊन ठेपलेलं आहे राज्याचं पावसाळी अधिवेशन आणि या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून कर्जमाफी कशा पद्धतीने होणार आहे, कारण की जर कर्जमाफी जर झाली तर कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, याच्या संदर्भात म्हणजेच कर्जमाफीच्या संपूर्ण माहिती संदर्भात आपण डिटेलमध्ये अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून त्यावरती क्लिक जर केलं तर आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कर्जमाफीचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बहुतांश आता तुम्ही बघत आहात की कर्जमाफीचे भरपूर सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी संदर्भात सांगलं जात आहे का, आणि विरोधकांच्या माध्यमातून सुद्धा जे काही सरकार आहे त्यांच्या विरोधकांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोललं जात आहे. कर्जमाफी झालीच पाहिजे राज्यातल्या शेतकऱ्यांची, अशा पद्धतीने सांगलं जात आहे. आणि राज्याचं पावसाळी अधिवेशन जवळ येत आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये जर कर्जमाफीला जर मंजुरी भेटली तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यापूर्वी अगोदरच्या कर्जमाफीवर मी तुम्हाला 2 मिनिटं सांगणार आहे, कारण की संपूर्ण कर्जमाफी संदर्भात जे काही विश्लेषण आहे सांगणं खूप अवघड आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा थोडं अवघड जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल, माहिती खूप किचकट आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा ज्यावेळेस 2017ला कर्जमाफी झाली त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक कर्जमाफी योजना चालू केली. त्या कर्जमाफी योजनेचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाखापर्यंत कर्ज माफ झालं, अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आणि तशा पद्धतीने बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा 1.5 लाखापर्यंत झाली. परंतु मित्रांनो, आता ही कर्जमाफी 2014 ते 2017पर्यंतच्या शेतकऱ्यांची झाली. आता बहुतांश शेतकऱ्यांना वाटतं की आता 2022 आहे, 2023 आहे, मग आमचं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ होईल का? परंतु तशा पद्धतीने कर्जमाफ होणार नाही. याच्या अगोदरच्या ज्या काही कर्जमाफी योजना 2 राबवण्यात आल्या त्यापैकी एक छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत 2014 ते 2017 अंतर्गतच्या शेतकऱ्यांचं जर कर्जमाफ व्हायचं राहिलं, अजूनही व्हायचं राहिलं असेल, माफ व्हायचं जर राहिलं असेल तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाखापर्यंत होणार आहे. परंतु मित्रांनो, आता 2017 ते 2019पर्यंत आता जी काही दुसरी कर्जमाफी योजना होती, जी की सरकार बदललं महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून, त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंतचं कर्ज माफ केलं. परंतु अद्यापर्यंत आता ही कर्जमाफी योजना कधीपासून राबवण्यात आली? 2019ला चालू केली, परंतु 2014 ते 2019पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं त्या मधल्या काळामध्ये कर्ज थकीत होतं त्या सर्व शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालं आणि उर्वरित शेतकऱ्यांना ते कर्ज भरावं लागलं. अशा पद्धतीचं ते अपडेट होतं. परंतु मित्रांनो, आता ह्या दोन कर्जमाफी योजना वेगवेगळ्या आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे राज्यातल्या 2014 ते 2017पर्यंतच्या थकीत असलेल्या आणि बाकी कर्जमाफ न झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाखापर्यंत 6.5 लाख शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंत 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी ही मात्र 100% दिली जाणार आहे, पक्की आहे, गॅरंटेड ही कर्जमाफी आहे. आता मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतच्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं अद्यापपर्यंत कर्ज पात्र असून सुद्धा माफ झालेलं नसेल तर त्याही शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटी आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी असे दोन्ही मिळून 7,350 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. ही मात्र 100% खरी बातमी आहे आणि ही कर्जमाफी मात्र विधानसभेच्या निवडणुकापूर्वी होणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा दिलासा भेटणार आहे. परंतु मित्रांनो, आता बहुतांश शेतकरी विचारत आहेत की दादा, 2019 नंतरच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल का किंवा आमचं होईल का? तशा पद्धतीनं कोणतीही राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु आता कर्जमाफीच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका पाहता राज्य सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे असं वाटते, कारण की कालच ॲग्रोवनच्या माध्यमातून सुद्धा अशी बातमी टाकण्यात आली होती की सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. मग जर सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये जर असेल तर 2019 ते 2023 पर्यंतल्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ मात्र 100% होऊ शकतं, कारण की 2019ला अतिवृष्टी, 20ला अतिवृष्टी, 21ला, 22ला आणि यावर्षी 2023ला दुष्काळी परिस्थिती आणि अशा संपूर्ण मागील 4 वर्षामध्ये कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, कधी अवेळी पाऊस, कधी अवकाळी पाऊस, कधी दुष्काळ यावर्षी अशा संपूर्ण आवर्षण परिस्थितीमुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकत नाही. मग अशा शेतकऱ्यांचं सरसकट म्हणजे 3 लाखापर्यंतची कर्जमाफी ही होऊ शकते. तर मित्रांनो, ही जर कर्जमाफी जर सरकारने जर लागू केली तर या कर्जमाफी योजनेचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, म्हणजे ही योजना नव्या स्वरूपामध्ये लागू करून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 3 लाखापर्यंत सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं माफ होऊ शकतं. याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आता कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये ज्या काही नॅशनल बँक आहेत, ज्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, ज्यामध्ये बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, HDFC bank आहे, याचबरोबर बँक ऑफ इंडिया आहे. याचबरोबर ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. शासन बँकेला शेतकऱ्यांच्या नावाचे पैसे टाकेल, टाकल्याच्या नंतर त्या तशा पद्धतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाईल. परंतु मित्रांनो, याच्या अगोदरची जी काही कर्जमाफी होती त्या दोन्ही कर्जमाफी योजना आता जे काही आता जे मागलचा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूदसुद्धा केलेली होती, निधीसुद्धा उपलब्धता करून देण्यात आलेली होती. परंतु जे काही कर्जमाफीचा जो काही डाटा असतो हे शासनाकडून तो सापडला नाही, घायाळ झाला, त्यामुळे ही कर्जमाफी योजना लांबली. परंतु ज्या काही अगोदरच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झालेले शेतकरी होते त्या शेतकऱ्यांसाठी आता येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीची एक विशेष तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु विरोधकांच्या माध्यमातून जर कर्जमाफी संदर्भात जर ठोस मुद्दा जर मांडला किंवा ठोस प्रश्न जर मांडली तर शासनाला कर्जमाफी केल्याशिवाय करावीच लागेल. आणि हे जे काही विरोधक आहेत त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न विचारायलाच हवा, कर्जमाफी करा अशा पद्धतीचे. परंतु राज्य सरकारसुद्धा येणाऱ्या मागे झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना झटका बसलेला, शेतकऱ्यांनी त्यांना झटका दिलेला आहे. त्यामुळे जर कर्जमाफी जर नाही केली तर हे सरकार जाऊ शकतं. त्यामुळे सरकारही कर्जमाफी करू शकते अशा पद्धतीचे एक नवीन माहिती सध्या समोर आलेली आहे. तर मित्रांनो, जर कर्जमाफी जर झाली तर 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% होऊ शकते. आणि ही कर्जमाफी 1.5 लाख 2 लाख नसून ही 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी कोणत्याही अटी कोणत्याही शर्ती न ठेवता 3 लाखांची कर्जमाफी होऊ शकते. परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. परंतु येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात विशेष लक्ष शेतकऱ्यांचं या पावसाळी अधिवेशनावर असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.